गंगाखेड विधानसभा मतदारसंघात होत असलेली विकास कामे, भविष्यातील मतदारसंघातील व्हिजन विचारात घेऊन आणि माझ्यावर आणि माझ्या कामावर विश्वास ठेवून माझ्या संकटकाळात माझे कार्यकर्ते आणि माझे मायबाप मतदार माझ्या आयुष्यात एखाद्या देवदूतासारखे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. मी आज आपल्यासमोर उभा आहे. यामुळे माझ्या मतदारसंघातील माझी जनता आणि माझे कार्यकर्ते म्हणजे माझा श्वास असून यांच्यामुळेच माझा पुनर्जन्म झाला असल्याचं मत डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केलं. गंगाखेड तालुक्यातील फार्म हाऊस येथे हजारो नागरिकांनी पालम आणि पुर्णा तालुक्यातील प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, चेअरमन यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी आज मित्र मंडळात प्रवेश केलाय. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष गणेशराव दादा रोकडे, संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष किशनरावजी भोसले, मित्रमंडळाचे जिल्हाध्यक्ष प्रल्हादराव मुरकुटे, रासपा जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप आळनुरे, जिल्हा संपर्क प्रमुख संदीप माटेगावकर, प्रभारी माधवराव गायकवाड, प्रभारी हनुमंतराव मुंडे, प्रभारी सुभाषराव देसाई, तालुकाध्यक्ष गणेश कदम, तालुकाध्यक्ष बालासाहेब रोकडे, जगन्नाथ रेनगडे, तुकाराम पाटील, व्यापारी आघाडीचे हरिभाऊ कदम, नव्याने मित्रमंडळात प्रवेश केलेले छगनराव मोरे, उत्तमराव ढोणे, चंदूमामा बोबडे, गीतारामजी देसाई यांच्यासह पालम व पुर्णा तालुक्यातील नेते, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, चेअरमन, सदस्य, रासप व मित्रमंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. J S news Gangakhed प्रतिनिधी बाळासाहेब जंगले.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.